ह्या रेसिपीसाठी मी रात्रभर निवडून स्वच्छ पाखडून धुवून घेतलेली तीन वाटी मुगाची डाळ आहे. यामध्ये कोथिंबीर टाकलेली आहे मी. त्याचप्रमाणे दोन हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहेत. मुगाची रो डाळ रोज आपल्या नाश्त्यामध्ये आणि जेवणामध्ये जर समाविष्ट केली तर आपल्याला सर्वात जास्त प्रोटीन आणि फायबर मिळतात. त्याचप्रमाणे मीठ टाकलेलं आहे मी चवीपुरतं. अद्रक लसूणची पेस्ट टाकलेली आहे. आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेत आहे. मुगाच्या डाळीमुळे आपल्या स्किनचं टेक्स्चर जे आहे किंवा स्किनचं हेल्थ आहे ते हेल्थ सुधारण्यास मदत होते. यामध्ये अर्धी वाटी मी पाणी टाकलेलं आहे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घेतलेलं आहे. इथं मी बारीक अशी पेस्ट केलेली आहे. आपण जे डोशाला बॅटर बनवतो त्याचप्रमाणे मी इथं बारीक करून घेतलेले आहे. यामध्ये मी तीन चमचे दही टाकलेलं आहे. मी हे घरीच बनवलेलं दही आहे, तुम्ही विकतचं दही वापरू शकता किंवा हे दही मिक्सरमध्ये डाळ वाटताना पण तुम्ही टाकलं तरीही चालेल. अशी हेल्दी मुगाची डाळ शरीरासाठी खूप चांगली असते आणि आपल्या शरीराची स्ट्रेंथ वाढवते. त्याचप्रमाणे ह्या मूगडाळीमध्ये कॅल्शियम, प्रो पोटॅशियम आणि रिच आयर्न अशा प्रकारचे सर्व जीवनसत्व असतात. इथं मी तीन बटाटे घेतलेले आहेत उकडलेले. त्यामध्ये मी बॅडगी मिरचीचं तिखट टाकलेलं आहे. त्याचप्रमाणे मी कच्ची दाबेलीचा मसाला आहे हे साधारणतः दोन चमचे मोठे चमच्याने टाकलेलं आहे. चीजचं क्यूब आहे, हे क्यूब मी खिसून टाकत आहे. चीज मुलांना खूप आवडते. मी इथं एक ते दोन चमचे मी जवळपास टमॅटो सॉस टाकलेला आहे. आता हे हाताने मिक्स करून घेऊयात. अगदी मऊ करायचा आहे आपल्याला कणकेसारखा. मी इथं दहा ते बारा पालकाचे पानं घेतलेले आहेत, ते धुवून व्यवस्थित त्याला बारीक चिरून घेतलेलं आहे आणि हे बटाट्यामध्ये मिक्स करून कणकेच्या आकाराचा एक गोळा घेऊन त्याला थोडंसं दाबून असं चपट्या आकारात मी गोल करून घेतलेले आहेत.
जेवढे होतील तेवढे व्यवस्थित गोल करायचे आहेत. इथं पहा मी त्या थोडासा खाण्याचा सोडा टाकलेला आहे. खाण्याचा सोडा ऑप्शन आहे, तुम्ही जर टाकत असाल तर तुम्ही टाकू शकता, जर तुम्हाला नको वाटेल तर तुम्ही अवॉइड करा. इथं तुम्ही इनोसुद्धा वापरू शकता. माझ्याकडे सोडा होता म्हणून मी सोडा टाकलेला आहे. एका फ्राय पॅनवर किंवा पॅनवर मी थोडंसं तेल टाकून मी ह्या मूग डाळीचं बॅटर पसरून घेतलेलं आहे. आता परत एकदा मी इथं खिसलेला चीज टाकणार आहे. चीजची टेस्ट मुलांना खूप आवडते, त्यामुळे मी इथं चीज वापरत आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही वापरा, नाहीतर अवॉइड करू शकता. त्याचप्रमाणे मी इथं टमॅटो सॉस आणि शेजवान चटणी हे दोन्ही मी ह्या बॅटरवर पसरून घेणार आहे. आता याच्यावर आपल्याला आपण तयार केलेले बटाट्याचे सँडविच ठेवायचे आहेत. ह्या बटाट्याच्या सँडविचचे इथं बघू शकता मी अशा प्रकारे सँडविच ठेवलेलं आहे. अगदी थोडंसं प्रेस करून झाकून ठेवूया त्याला पाच मिनिटासाठी, म्हणजे वरचा बटाटा व्यवस्थित वाफला जाईल. थोडाफार जर शिल्लक असेल वाफायचा तर. आता याच्या प-, वर आपण काय करणार आहोत, आपण जे मूग डाळीचं बॅटर केलेलं आहे ते व्यवस्थितरित्या अगदी पसरून घेणार आहोत आणि त्याच्यावर झाकण ठेवून पाच मिनिटासाठी वाफाळणार आहोत. तर अशा प्रकारे तयार झालेलं आहे आपलं potato sandwich, मुगडाळ पोटॅटो सँडविच. गरमागरम शेजवान चटणी आणि टमॅटो सॉससोबत सर्व करूयात. Thank you for watching my channel Mokshada's Kitchen. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनल.